Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि बी एस सी कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला, तो मी पाहिला. व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं, दुःख देखील झालं. मी दिनांक अकरा जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे. आत्ता देखील मी परदेशी आहे. असं असताना विनाकारण पंधरा जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे. कोणीतरी कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी, आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझं नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे. मी गेले पंचवीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय, रुग्णसेवा बजावीत आहे. माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जपतो. माणुसकी, इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत. त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे. मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला, तो मी पाहिला. व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं, दुःख देखील झालं. मी दिनांक अकरा जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे. आत्ता देखील मी परदेशी आहे. असं असताना विनाकारण पंधरा जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे. कोणीतरी कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी, आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझं नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे. मी गेले पंचवीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय, रुग्णसेवा बजावीत आहे. माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जपतो. माणुसकी, इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत. त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.